हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे मुलीच्या लग्नाच्या फोटोमधलं रहस्य. अभिचं लग्न ठरल्याचं ऐकून घरात एक वेगळीच गडबड सुरू झाली होती. आई मालतीबाई पहाटेपासूनच कामात गुंतलेली, तर वडील नानासाहेब मंडप, पाहुणे, जेवणावळी यात बुडाले होते. गावातला मोठा विवाह सोहळा, सगळ्यांना अभिमान होता. कारण अभिला लहानपणापासूनच सगळ्यांनी खूप जपून वाढवलं होतं. फक्त एकच व्यक्ती या सगळ्यात नव्हती, तिचा मोठा भाऊ आदित्य. तो 5 वर्षांपूर्वी एका अपघातात गेला होता. घरात आजही त्याचं नाव घेतलं की सगळे शांत व्हायचे. आईच्या डोळ्यात अश्रू तर वडिलांच्या चेहऱ्यावर स्थिर शांतता. अभिचं लग्न ठरल्यापासून आई दरवेळी म्हणायची, जर आदित्य असता ना, तर बहिणीचं लग्न त्यानेच ठरवलं असतं. अभि हसत म्हणायची, आई, तो असेल ना कुठेतरी पाहत, माझा सगळा आनंद तो बघतोय. लग्नाचा दिवस उजाडला. सकाळपासून सगळीकडे गडबड. छायाचित्रकार, मेकअप आर्टिस्ट, बारात, गाणं, हास्य, शिंपल्यांचा आवाज. अभि तेजाने उजळलेली दिसत होती. तिच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून आई-वडील भावूक झाले. फोटो काढले जात होते. मंडपात, वऱ्हाडी मंडळींमध्ये, स्टेजवर, हळदीत आणि रात्री रिसेप्शनलाही. छायाचित्रकार सतत म्हणत होता, मॅडम, स्माईल. अजून थोडं उजवीकडे. हो. सगळं व्यवस्थित पार पडलं. लग्नानंतर जेव्हा फोटो मिळाले, सगळे एकत्र बसून पाहू लागले. आई, वडील, अभि आणि तिचा नवरा सगळे त्या आठवणींमध्ये हरवले. पण लवकरच अभिच्या नजरेस काहीतरी विचित्र आलं. आई, बघ ना. अभिने फोटो अल्बममध्ये बोट ठेवलं. हा माणूस बघ, हा सगळ्या फोटोमध्ये आहे. आईने पाहिलं. खरंच! लग्नाच्या सकाळच्या फोटोमध्ये तो पार्श्वभूमीत उभा. मंडपात तो दुसऱ्या कोपऱ्यात उभा. रिसेप्शनच्या फोटोमध्येही लोकांच्या गर्दीतून त्याच्या चेहऱ्याचं अर्धं चित्र दिसत होतं. कोणीच त्याला ओळखत नव्हतं. तो पाहुणा नव्हता, नातेवाईक नव्हता आणि गावातलाही नव्हता. कदाचित फोटो घेताना योगायोगाने आला असेल, वडिलांनी दुर्लक्ष करत सांगितलं. पण अभिच्या मनात प्रश्न रेंगाळला. ती रात्री उशिरापर्यंत त्या फोटोकडे पाहत राहिली. तो माणूस सर्वत्र, पण नेहमी तिच्याकडे बघणारा, जणू सावध नजरेने काहीतरी जपणारा.
काही दिवसांनी अभि नवऱ्याच्या घरी गेली. पण तिच्या मनातून तो फोटो विसरला नाही. एक दिवस तिने थेट छायाचित्रकाराला फोन केला. त्या दिवशी जो माणूस फोटोमध्ये दिसतो, त्याचं नाव माहीत आहे का? छायाचित्रकार थोडा गोंधळला. अहो मॅडम, त्या दिवशी एक माणूस वारंवार मागून बघत होता. मला वाटलं नातेवाईक असतील, पण तो काही बोलला नाही. मी एकदा विचारलं तर म्हणाला, मी फक्त पाहायला आलोय, फोटो काढू नका. अभिला अंगावर काटा आला. तो कोण? माहीत नाही मॅडम, पण तो शेवटपर्यंत होता. अगदी लग्न संपेपर्यंत. काही आठवड्यांनी अभि आणि तिचा नवरा मंदिरात गेले होते. तिथं तिचं लक्ष एका माणसाकडे गेलं. तोच चेहरा, तेच शांत डोळे, तीच हलकी दाढी आणि तीच स्थिर नजर. अभि थोडी थबकली. तो पुढे आला आणि म्हणाला, भिऊ नकोस, मी तुला काही त्रास देणार नाही. ती घाबरून म्हणाली, तुम्ही कोण? तो हलकं हसला, मी आदित्यचा मित्र सौरभ. सौरभ शांतपणे बोलू लागला, तुझा भाऊ आणि मी कॉलेजमध्ये एकत्र होतो. तो माझा जिवलग होता. त्या अपघाताच्या आधीच्या रात्री आम्ही दोघं भेटलो होतो. तो म्हणाला होता, सौरभ, माझं काही झालं तरी माझ्या बहिणीचं लग्न तू नक्की बघ. तिचं आयुष्य सुखाचं व्हावं, हे मी तुझ्या जबाबदारीवर ठेवतो. तो हसत म्हणाला होता, ती लहान आहे अजून, पण जेव्हा तिचं लग्न होईल ना, तेव्हा तू तिथे असलास तर मला स्वर्गातूनही समाधान मिळेल. सौरभचे डोळे पाणावले. त्या रात्रीच त्याचा अपघात झाला आणि मी ते वचन विसरू शकलो नाही. म्हणूनच मी तुझ्या लग्नाला आलो. पण कोणी मला ओळखू नये असं वाटलं. मी फक्त त्याचं वचन पाळायला आलो होतो. अभिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती म्हणाली, तुम्ही सांगायला हवं होतं ना, आम्हाला किती आनंद झाला असता. सौरभ शांतपणे म्हणाला, नाही अभि, ते वचन त्याचं होतं, पण ते माझ्या मनात एक जबाबदारी बनलं. मी फक्त त्याचा मित्र म्हणून नव्हे, तर तुझा अदृश्य राखणदार म्हणून आलो होतो. तुझा प्रत्येक आनंद, प्रत्येक पाऊल त्याच्या नावाने मी पाहत राहिलो. अभि त्याच्या पायाशी बसली आणि म्हणाली, भाऊ परत येऊ शकत नाही, पण आज तुम्ही आलात म्हणजे तो आलाच.
त्या रात्री अभिने पुन्हा फोटो अल्बम उघडला. आता तिच्या नजरेत भीती नव्हती, तर फक्त एक ऊब होती. त्या सर्व फोटोंमध्ये तो माणूस म्हणजे तिच्या भावाच्या अपूर्ण वचनाचा प्रतिरूप होता. तिने एक फोटो फ्रेममध्ये ठेवला, जिथं पार्श्वभूमीत सौरभ दिसत होता. त्यावर तिने छोटंसं लिहिलं, "भावाचं वचन मित्राच्या रूपात आजही जिवंत आहे." आईने तो फोटो पाहिला आणि हळूच म्हणाली, "मुलगा नाही म्हणे, पण पाहा, तो अजूनही तिच्यासोबतच आहे." त्या क्षणी घरभर एक शांत समाधान पसरलं. जणू कुणीतरी वरून स्मित करत म्हणत होतं, वचन पाळलं गेलं आहे. काही नाती रक्ताने नाही, तर वचनाने जोडलेली असतात. काही माणसं दिसत नसली तरी आपल्या आयुष्याच्या प्रत्येक फोटोत असतात, कुठेतरी शांतपणे आपल्यावर नजर ठेवत.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.